wagholi येथील बाईप रस्त्यावरील सवाना सोसायटीच्या अलीकडे मुख्य रस्त्यावर सापाचे पिल्लू चालले असल्याचे स्थानिक तरुण ओंकार तुपे व सचिन जगताप यांना दिसले. सापाला सुरक्षित पकडण्यासाठी दोघांनी प्रयत्न केला. साप बघण्यासाठी जमा झालेल्या जमावातील काही व्यक्ती सापाला दगड मारण्यासाठी आले असता काठी आणि प्लास्टिक बॉटलच्या मदतीने सापाला सुरक्षित केले. तात्काळ वन अधिकारी गायकवाड यांना संपर्क साधण्यात आला.
आपण बघू शकतो या ठिकाणी वाघोलीच्या ठिकाणी पावसाचे दिवस असल्यामुळे अ, खूप अ, सोसायट्यामध्ये साप निघत आहेत. तर या ठिकाणी आपले युवा सेनेचे ओंकार तुपे यांच्याकडनं जाणून घेऊया की एका cobra जातीच्या सापाच्या पिल्लाला यांनी कसे जीवदान दिलेलं आहे.
माझे मित्र वाघोलीतून डोमकेलकडे जात असताना मुख्य रस्त्यावर लोकांचा जमाव दिसला. त्या ठिकाणी बघितले असता तेथे cobra जातीचे cobra जातीच्या पिल्लाला लोक दगड मारत होते. मी तात्काळ नागरिकांना थांबवून सापाच्या पिल्लाला सुरक्षित केले आणि सर्पमित्राच्या साहाय्याने लोहगाव येथील फॉरेस्ट पार्क येथे सुरक्षित ठिकाणी सोडून सोडून जीवदान दिले. साप हा शेतकऱ्यांचा मित्र असून सर्पमित्राच्या साहाय्याने जीवदान द्या.
जवळच असलेले सर्पमित्र सुरेश लोहिरे, रवी लोहिरे यांच्या सहकार्याने सापाच्या पिल्लाला लोहगाव फॉरेस्ट पार्क येथे सुरक्षित ठिकाणी सोडून देण्यात आले. सोडून दिलेला साप बेबी cobra विषारी संवर्गातील असल्याचे सर्पमित्रांनी सांगितले. Bureau report, nation one T V, Wagholi.